नीनगा येल्लारीगू शरणु शरणार्थ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी आई तुळजा भवानीला साष्टांग दंडवत. महाराष्ट्राचा आराध्य दैवत पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक. ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज, अक्कलकोटचे स्वामी समर्थ आणि या सोलापूरच्या स्वाभिमानी मातीला माझा साष्टांग नमस्कार, दंडवत. आणि जमलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणीनो आणि लाडक्या भावानो, मी आपल्याला भेटायला आलोय, आपलं दर्शन घ्यायला आलोय. खरं म्हणजे राज्यामध्ये अतिशय मोठी दुर्घटना घडली. आमचे सहकारी दिवंगत अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं. एकीकडे दुःखाचं सावट आहे. मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, श्रद्धांजली अर्पण करतो. दुसरीकडे निवडणूक आहे. अशा कठीण प्रसंगात प्रचार करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे, कारण या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत, नेत्यांच्या निवडणुका झाल्या लोकसभा आणि विधानसभेच्या. त्या निवडणुका हेच कार्यकर्ते ते व्यास इथं उमेदवार आहेत ना सगळे, हे कार्यकर्ते आज जे उमेदवार आहेत तेच आपल्याला निवडून देतात. आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे आम्ही बनतो. पण मग कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये देखील आपण तेवढ्याच मनापासून काम केले पाहिजे, तेवढेच कष्ट घेतले पाहिजे. ही कार्यकर्त्याची भूमिका असते. आणि शिवसेना हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही, इथं सगळे कार्यकर्ते आपण आहोत. माझ्या सकाट शिवसेना हा कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे.
कार्यकर्त्यांना परिवार कुटुंबाप्रमाणे वागवणारा पक्ष आहे. आणि म्हणून मी मुद्दाम माझ्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांना पाठबळ द्यायला आलोय. माझ्या लाडक्या बहिणी भावांना, शेतकऱ्यांना विनंती करायला आलोय की हे जे उमेदवार आपले, या सर्व उमेदवारांना आपल्याला विजयी करायचंय. आणि म्हणून या भागामध्ये ज्या समस्या आहेत, जे प्रश्न आहेत, ते सोडवण्याचं वचन द्यायला मी आलेलो आहे. आणि मी एकदा शब्द दिल्यानंतर तुम्हाला माहित आहे, एकनाथ शिंदे शब्दाचा पक्का आहे, शब्द दिला की शब्द. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच मागणं मागतो की एवढी विनंती करतो, लाडक्या बहिणी पण इकडे मोठ्या प्रमाणावर आहेत आणि ज्या ज्या उमेदवाराच्या माग महिला त्याचा मतपेटीत नंबर पहिला. हे समीकरण म्हणजे लाडके भाऊही आहेत, तुमच्याशिवाय काय होत नाही. आणि म्हणून मी विधानसभेत पण पाहिलं, मी मागच्या नगर परिषदेमध्ये पाहिलं, महापालिकांमध्ये पाहिलं, माझ्या लाडक्या बहिणी अगदी शेवटपर्यंत वाट बघत राहायच्या, या भावाला आशीर्वाद द्यायला थांबायच्या. त्यांच्या गर्दीवरून मला अनुभव आला की जिथं जिथं लाडक्या बहिणींची संख्या मोठी तिथं तिथं आपले सगळे उमेदवार जिंकले. कारण लाडक्या बहिणी आमच्या भावांना पण सांगायच्या, बिलकुल दुसरा कुछ नहीं चलेगा, धनुष्यबाण चलेगा. इकडे आपलं एकच आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगायला आलोय, आपल्याला माहित आहे, मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षाच्या काळात.